घे त्याला, घे घे त्याला, तिथं घे. आण त्याला, त्याला इकडं आण, इकडं आण, इकडं आण. घे त्याला जवळ घे, जवळ घे. हम्म, तिथं घेऊन बस, बस तिथं. हम्म. दूध पिली का तू? त्याला घे इकडं, इकडं घे. हे मंगो, चला घोडा गाडी, चला घोडा गाडी करा, घोडा गाडी. ऐ चंगू, हम्म हम्म दूध पाज तिला, दूध पाज, दूध पाज, दूध पाज, दूध पाज त्याला, दूध पाज, दूध पाज, पाज दूध, दूध पाज, दूध पाज त्या बाळाला. घे त्याला, घे जवळ घे, घे इकडे, इकडे घे. ये म्हणा, ये. चल चल लवकर चल. हं, घे घे. हक हक धर धर, हक हक धर धर, हक धर धर. फिरू वाटायला लागलेले बाहेर निघल्यावर. फिरू वाटते तुला? ए चंगू, ए चंगू, इकडे इकडं इकडं इकडे ये. हक हक इकडे ये. ए चंगुडा, घे घे त्याला, घे जवळ घे, घे घे त्याला. हम्म, ये म्हणा इकडे, इकडे ये. ये म्हणा इथे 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 इथं घे, इथं घे त्याला, इथं घे. हं. कसं लपलं बघ, कसं लपलं, लपलंय कसं बघ, बघ कसं लपतंय. तक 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 ते तिकडे गेले तुझ्या अंगाखाली. तक धर त्याला, धर मग. तक ते तिकडे गेलंय. तक त्याला घे इकडं, इकडे घे त्याला. नको का?